महाराष्ट्र सरकार आणि केंद्राचं सरकार दोन्ही सरकार हे डबल इंजिन सरकार समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कार्यकर्ता आपण त्या ठिकाणी काम करतो आहे. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आहे. दोन हजार सत्तेचाळीसचा जगातला सर्वोत्तम भारत करण्याचा संकल्प माननीय मोदीजींनी केला आहे. आणि मोदीजींनी आपल्या लाडक्या बहिणींना, आमच्या महिलांना प्रथम संधी या ठिकाणी दिली आहे. खरं तर आज लेक लाडलीच्या माध्यमातून, महिला उद्योग उद्योगिनीच्या माध्यमातून, स्वर्णिम योजनेच्या माध्यमातून अनेक योजना आमच्या लाडक्या बहिणीकरता, लाडक्या भावांकरता, लाडक्या बहिणीकरता या ठिकाणी आहे. आणि मी तुम्हाला वचन देतो, कोणी काही सांगितलं, कोणी किती संभ्रम केले चित्रलेखाताई, पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी आमच्या लाडक्या बहिणीला शब्द दिला आहे की जोपर्यंत भारतीय जनता पार्टीचं आमचं महायुतीचं शासन या महाराष्ट्रामध्ये आहे तोपर्यंत आमच्या लाडक्या बहिणींना जी योजना आहे त्या लाडक्या बहिणीच्या सर्व योजना या पुढे सुरू राहतील आणि त्या योजना पुन्हा मजबूत करण्याचं काम आमचं सरकार केल्याशिवाय राहणार नाही, आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे कुठल्याही लाडक्या बहिणींनी देवेंद्र फडणवीसजीच्या सरकारमध्ये असुरक्षित राहण्याची गरज नाही. आमचं सरकार गतिमान सरकार आहे. देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार गतिमान सरकार, पारदर्शी सरकार आहे. आणि त्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये माननीय पंतप्रधान मोदीजी आणि माननीय देवेंद्रजींनी घेतलेल्या योजना आणि जो निवडणुकीच्या काळात आम्ही संकल्प दिला होता तो संकल्प आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. ज्या पंचेचाळीस विषयावर आम्ही काम सुरू केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, हा महाराष्ट्र विकसित महाराष्ट्र झाल्याशिवाय राहणार नाही. विकसित महाराष्ट्राचा संकल्प माननीय देवेंद्र फडणवीसजींनी केला आहे. त्या संकल्पाला साजेसं काम आमचं सर्व मंत्रिमंडळ करणार आहे, माननीय देवेंद्रजी करणार आहे.